सोयगाव राज्यात स्वाभिमानी पोलीस पाटील मंच सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करत असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पोलीस योगदान अतुलनीय असल्याचं मत भारतीय बौद्ध महासभा जळगाव जिल्हा महासचिव तथा केंद्रीय शिक्षक सुशीलकुमार हिवाळे यांनी फर्दापूर इथं केलं आहे. तालुक्यातील फर्दापूर येथील जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या पायथ्याशी असलेल्या Doctor Babasaheb Ambedkar Pali Buddhism Research Institute Dhammachal इथं शुक्रवार दिनांक एकवीस रोजी केलेल्या पोलीस पाटलांचा राज्यस्तरीय धम्म मेळावा व सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी निवृत्ती वानखेडे हे होते, तर धम्मपीठावर भंते पय्यानंद यांच्यासह भारतीय बौद्ध महासभा जळगाव जिल्हा महासचिव तथा केंद्रीय शिक्षक सुशील कुमार हिवाळे, जामनेर तालुका भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष वसंत लोखंडे, प्रमुख पाहुणे समाजसेवक विजय तायडे, पोलीस पाटील संघटनेचे अमित धिवरे, गजानन झनके, बालाजी साळवे, सोनाली भांगे, राजिंता काणिंद्रे, सोयगाव भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष भरत पगारे, संघटक सुभाष जाधव, फर्दापूर उपसरपंच भीमराव बोराडे, माजी उपसरपंच फिरोज पठाण, तंटामुक्ती अध्यक्ष मुक्तार पठाण, माजी पंचायत समिती सभापती यशवंत कोतकर व माजी मुख्याध्यापक अण्णा पोळ आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राज्यात भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या स्वाभिमानी पोलीस पाटलांना विचार मंचच्या वतीनं सन्मानपत्र व ट्रॉफी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या राज्यस्तरीय स्वाभिमानी पोलीस पाटील धम्म मेळावा व सन्मान सोहळ्यासाठी राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बुलढाणा, जळगाव, धुळे, यवतमाळ, बीडसह पुणे जिल्ह्यातील व सोयगाव तालुक्यात पोलीस पाटील व स्वाभिमानी बौद्ध उपासकांनी सहकुटुंब मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली.
मध्ये त्या वर्षामध्ये त्या दिवसामध्ये काम करणारी माणसं आणि ज्या ज्या माणसांनी हा सोहळा घडवून आणला ती सर्व क्रांतिकारी माणसं आणि त्यांच्या क्रांतीला प्रतिसाद म्हणून आपण उपस्थित राहिलात, म्हणून हा मोठा क्रांतिकारी योग इतिहासामध्ये नोंदवला जाईल, ज्याचे साक्षीदार तुम्ही आपण या ठिकाणी झालेला आहात. खऱ्या अर्थानं भगवान गौतम बुद्धाने महामंगल सुत्त सांगितलं आणि या महामंगल सुत्तामध्ये भगवंत म्हणतात, कालेन धम्म साखच्छा एतंग मंगलमुत्तमंग, की वेळोवेळी धम्म चर्चा करणं, संवाद साधणं हे उत्तम मंगल आहे. आणि या महाराष्ट्रातल्या बौद्ध धर्मीय अनुयायांनी, बौद्ध धर्मीय पोलीस पाटलांनी संवाद साधण्यासाठी जो काही हा नवा मार्ग निवडलेला आहे हा नक्कीच उत्तम मंगल करणारा आहे गुरुजी. आणि म्हणून वसंतदादा लोखंडे मला वारंवार सांगायचे की माझ्या मनामध्ये एक संकल्पना आहे गुरुजी, मला बौद्ध पोलीस पाटलांना एकत्र आणायचंय आणि त्यांचा संकल्प त्यांनी ज्या ज्या वेळेला माझ्याजवळ बोलून दाखवला तो संकल्प आज पूर्णत्वात जात आहे, त्याचाही मला खूप मोठा आनंद आहे. आदरणीय वसंत दादांना दादा म्हणण्याचं कारण एवढंच आहे, तुम्ही बॅनरवर पण बघितलं असेल की यांना दादा का म्हणतात, त्याच्या प्रती काय आहे याच्यासाठी हा विचार मंच आहे. याच्यातून आमचे सुखदुःख आम्हाला सोडवायचे आहे. म्हणजे आम्ही काही आमच्या जातीचं वेगळं संघटन करून काही खूप मोठा वेगळा हेतू आमचा याच्या पाठीमागे नाहीये. उद्या आमच्या मुला मुलींची लग्न आम्हाला करायची, ते संबंध सुद्धा आम्हाला इथून जोडता येतील, आमचं कुटुंब आम्हाला मोठं करता येईल या संघटनेच्या माध्यमातून. कारण यवतमाळहून आलेला माझा पाटील, नागपूरहून आलेला पोलीस पाटील, गडचिरोलीहून आलेला पोलीस पाटील आज बुलढाणा जिल्ह्यातल्या मोताळा तालुक्यातल्या पोलीस पाटलाचा अध्यक्ष म्हणून सन्मान मिळवतो. ही जी संघटना जी आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जे लोक स्वतःला निश्चित अशा ध्येयसूत्राने संघटित करत नाही ती लोक स्वतःला उद्ध्वस्त केल्याशिवाय काही करत नाही. आणि म्हणून निश्चित अशा ध्येय संबंधाने आपण आता बांधलेले जात आहोत. म्हणून याच्यासाठी आपल्याला संघटनेची गरज होती. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या मिशनला बाबासाहेब बोलले होते, मला हा भारत बौद्धमय करायचा आहे आणि या स्वाभिमानी पोलीस पाटील विचार मंचाकडून मला अपेक्षा आहे की हा भारत बौद्धमय करण्याच्या रथाला लोटण्याचं काम सुद्धा हा मंच या ठिकाणाहून करणार आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठी तीन मोठा विकास केला आणि जो समाज पंच्याहत्तर वर्षापूर्वी सवर्ण लोकांच्या पंक्तीतल्या अन्नावर टपून बसला होता तो समाज आज या देशाच्या पंतप्रधान पदावर टपून बसलाय. ही किमया फक्त जगाच्या पाठीवर खूप खूप कमी कालावधीमध्ये कोणी घडवली असेल तर ती बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेली आहे. अरे ज्या गावचा पोलीस पाटील त्या गावचा राजा होता, आज या माझ्या महाराष्ट्रातले राजे येऊन बसले असं मी म्हणेल. पाटलाला जो मान गावामध्ये होता तो तुम्ही आपण साहित्यातून कादंबऱ्यातून वाचलेला आहे किंवा सिनेमांमधून बघितलेला आहे. आणि ती पाटीलकी आज आमच्या घरामध्ये जर कोणामुळे आली असेल तर ती भारतीय संविधानानं आलेली आहे. आणि भारतीय संविधानाला येत्या सव्वीस तारखेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे आणि या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होण्याच्या गोड अशा औचित्यावर पोलीस पाटील बौद्धांचा विचारमंच जन्माला येतोय. गुरुजी, हे सुद्धा एक ऐतिहासिक राहील. आणि या ठिकाणी आपल्याला संघटित होऊन बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार दिला.